पवारांच्या पक्षाला हे नाव मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाला आता नाव मिळालेलं आहे. सत्तावीस फेब्रुवारीला राज्यसभेची निवडणूक पार पडणार आहे आणि या राज्यसभेच्या निवडणुकीत जर विरोधकांचा उमेदवार उभा असेल, शरद पवार गटाकडनं काही एखादा उमेदवार उभा असेल तर त्या तो कोणत्या पक्षाचा आहे हे निश्चित व्हावं यासाठी हे नाव बहाल करण्यात आलेलं आहे. मात्र सत्तावीस फेब्रुवारी नंतर सुद्धा हेच नाव या पक्षाला कायम राहणार का, या गटाला कायम राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं या पक्षाचं नाव आहे. आपल्याला माहिती आहे की शिवसेनेचं ज्यावेळेला निवडणूक आयोगाने निर्णय दिला होता त्यावेळेला सुद्धा शिवसेनेच्या दोन्ही गटांना पर्याय देण्यास सांगितले होते आणि त्यानंतर मूळ शिवसेना पक्ष हा शिंदे गटाला देण्यात आला होता आणि त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा स्वरूपाचं नाव त्या गटाला दिलं होतं, ज्या गटाचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतायत आणि तशाच स्वरूपाचा हा निर्णय झाला होता. मात्र या केसमध्ये, राष्ट्रवादीच्या केसमध्ये एक विशेष असं आहे की दोन्ही गटाकडून पर्याय मागवण्यात आले नव्हते, कारण याआधीच अजित पवार गटाला पक्ष आणि पक्षाचं जे अधिकृत चिन्ह आहे घड्याळ ते देण्यात आलेलं आहे. त्यामुळे फक्त शरद पवार गटाकडून हे नाव मागवण्यात आलेलं होतं, पर्याय मागवण्यात आलेले होते. आज तीन वाजेपर्यंत हे पर्याय देणं बंधनकारक होतं आणि हे पर्याय दिल्यानंतर अखेर निवडणूक आयोगानं या तीन पर्यायांपैकी एक पर्याय निवडलेला आहे आणि ते नाव शरद पवार गटाला मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं या पक्षाचं नाव आहे. शरद पवारांच्या पक्षाला नवं नाव मिळालेलं आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. शरद पवारांच्या पक्षाला नवं नाव मिळालेलं आहे. निवडणूक आयोगाचा हा निर्णय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असं हे नाव या पक्षाला देण्यात आलेलं आहे. जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आव्हाडजी, आपण पाहतोय की नवं नाव मिळालेलं आहे. खरं तर सत्तावीस फेब्रुवारीच्या राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे नाव मिळालेलं आहे. मात्र यापुढे सुद्धा हेच नाव आपण कायम ठेवणार की काही नव्या नावासंदर्भात विचार करणार?
त्याच्यात काय खरा खरा पक्ष हाच आहे ना, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. हे बाकी सगळे चोर आहेत, पाकिटमार. घड्याळ चोर असतात ना गाडीत, ते गाडीत पाकिटमार नसतात का, घड्याळ वगैरे तोडणार चोरणारे. अरे घड्याळ गेलं मनगट गेलंय, त्या मनगटाचं नाव शरद पवार आहे.
म्हणजे या म्हणजे या पुढच्या काळातही हेच नाव तुम्ही पक्षाला कायम ठेवणार आहात.
ते पवार साहेब ठरवतील, पण माझ्या अंदाज म्हणजे माझं मत असं आहे, Ncp Sharad Pawar हेच नाव कायम ठेवावं.
हम्म.
कारण का शरद पवार म्हणजेच ncp आहे, एनसीपीची ओळखच शरद पवार आहे.
याचबरोबर याचबरोबर निवडणूक आयोगानं चिन्हाबाबत सुद्धा पर्याय निवडायला सांगितलेला आहे. कोणत्या चिन्हावर एकमत झालेलं आहे का? काय नेमकं पक्षाच्या वरिष्ठ वर्तुळात ठरतंय?
नाही, वरिष्ठ वर्तुळात काय चर्चा चालू आहे याची काय मला माहिती नाही, कारण का मी दिल्लीतनं निघा दिल्लीत नाही आहे, मी बाहेर आहे.
हम्म हम्म अगदी आव्हाडजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपण पाहतोय जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे खरा पक्ष हाच आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हेच नाव या पक्षासाठी योग्य आहे, कारण शरद पवारांच्याच नावानं हा पक्ष उभा राहिलेला आहे, त्यामुळे शरद पवार यांचं नाव या पक्षाशी कायमचं जोडलं गेलेलं आहे.